नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एम आर जी एसमध्ये शेवगा लागवड केला होता. जवळपास हे झाडं एक एकरमध्ये आपण हे सहाशे सातशे झाडं लावलेले आहेत आता सध्या शिल्लक. आणि याच्यामधून आपल्याला पावसाळ्यामध्ये लागवड केला होता तो, तर आता आता लोक आपल्याला त्याचं ते उत्पन्नही चांगलं मिळालं आणि उत्पन्न चांगलं मिळालं आणि पुन्हा त्यात आपण आंतरपीक म्हणून तूर घेतलं होतं, त्याचंही आपल्याला उत्पन्न मिळालं. परंतु हे तुरीचं उत्पन्न वर्षामुळं चांगलं आलं नाही, परंतु त्याचंही उत्पन्न आपल्याला मिळालं. परंतु आपण आता मार्च मार्च महिन्यात छाटणी करणार होतो, आपली थोडी छाटणी लेट झाली, आपण ती एप्रिल महिन्यात काही कारणास्तव लेट झाली. परंतु मार्च महिन्यामध्ये जर आपल्याला छाटणी घेतली तर आपण मार्च, एप्रिल, मे, जूनमध्ये आपल्याला जूनपर्यंत आपले फुटवे निघून, फांद्या निघून, फुलं तयार होऊन काही शेवग्याची आपल्याला सेटिंग होती, म्हणजे आपल्याला उत्पन्न मिळू शकतं जून जुलैमध्ये. आणि त्याचा उत्पन्नाचा आपल्याला चांगला फायदाही मिळू शकतो. ज्याच्याकडे पाणी असेल त्यांनी मार्च महिन्यामध्ये छाटणी करून शेवग्याची तो शेवग्याचं चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. कारण त्या पाऊस काळामध्ये काय होतं, पाण्याचे कमतरता उन्हाळ्यामध्ये असल्यामुळं भाजीपाल्याला थोडंसं कमी असतो, त्याच्यामुळं शेवग्याला रेट चांगला मिळतो आणि चांगला आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न मिळू शकतं. आपण बघू शकता शेवग्याची छाटणी कशा पद्धतीने घेतलेली आहे. अशा पद्धतीने छाटणी घेतलेली आणि आता असे फुटवे निघतील बघा. आणि आपण त्याच्यामध्येच काही बियाण्यासाठी आमचा समुदाय आहे, हा पण शेतीमध्ये खूप याला शेतीची आवड आहे आणि चांगल्या शेतीत कामाला तो चांगली मदत करतो आहे. आता हे झाड जे आहे आपण हे आपल्याला पाऊस काळामध्ये डबल एक एकर लागवड करायची आहे, त्यासाठी आपण बियाण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याची छाटणी आपण ह्या शेंगाच्या आतमधलं जे बियाणं आहे ते परिपक्व झाल्यानंतर आपण त्याची छाटणी करणार आहोत. मित्र, शेवगा हे असं पीक आहे हे याला आपण जास्त फवारणी कीटकनाशकही लागत नाही आणि जास्त मेहनतीचं काम नाही. थोडं तोडायला जर छाटणी व्यवस्थित झाली तर तोडायलाही खूप शेंगा सोप्या जातात, कारण खाली अ, अशा पद्धतीने खालीच शेंगा लागतात ना जास्त, तर मग तोडायला सोपं जातं. बघू शकता तुम्ही, हे झाड जास्त वरती नाही, परंतु शेंगाच्या वजनानं ते पूर्ण खाली वागतं आणि तोडायलाही नंतर आपल्याला ते अ, सोप्या जातात. कारण त्याचे अ, टप्प्याटप्प्यात जसे फुटवे निघन अ, त्याच्या दोन तीन अ, छाटण्या व्यवस्थित योग्य प्लेटमध्ये जर झाल्या तर आपल्याला त्याचे चांगली अ, उत्पन्नही मिळू शकतं. आपल्याला आता याच्यात अ, आडवी उभा रोटा मारून आपण याच्यामध्ये अ, ठिबक टाकणार आहोत. ही बघा, इथं ठिबक पण आहे. आपण त्याच्यात ठिबक टाकून त्याला आता पाणी सोडणार आहोत आणि पाणी सोडल्यानंतर आपल्याला नक्कीच त्याचं पावसाळ्यामध्ये अ, चांगलं अ, माल, पावसाळ्याच्या अगोदर माल सेटिंग होऊन आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं त्याचं. आपल्याला असेच शेवग्याविषयी जर काही मार्गदर्शन माहिती पाहिजे असेल तर आपण निश्चितच कॉल करा. आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जय हरी.